पण बघा, हे भाजपला आवडेल का? आवडलं असेल का? मित्र हो, नमस्कार. उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडण्याचं बक्षीस म्हणून भारतीय जनता पक्षानं एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद दिलं. खरं तर दिलं म्हणण्यापेक्षा ते बहाल केलं म्हणावं लागेल. बघा, पण ही काही भाजपची उदारता नव्हती. अहो, माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेला सुरुंग लावण्यासाठी भाजपाला कोणीतरी घरभेदी हवा होता. बाळासाहेबांनी भाजपला आधार दिला, भाजपाला वाढवण्यास बाळासाहेब ठाकरे यांनी खरी तर मदत केली. शिवसेनेमुळं भाजपाची महाराष्ट्रात पाळंमुळं रुजली आणि भाजपाने मात्र त्यांच्याच पक्षाला म्हणजे शिवसेनेला सुरुंग लावला. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनले, पुन्हा विधानसभा निवडणूक झाली, पुन्हा एकदा मुख्यमंत्री होण्याची एकनाथ शिंदे यांची इच्छा होती, पण भाजपनं ते काही जमू दिलं नाही. मुख्यमंत्रीपद तर सोडाच, पण साधं गृह खातं सुद्धा शिंदे गटाला मिळालं नाही. एकनाथ शिंदे यांच्या नाराजीच्या बातम्यांनी अवघी प्रसार माध्यमं व्यापून टाकलेली होती. ती शेतात जाणं काय, रुसणं काय, फुगणं काय. एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत अशीच इच्छा शिंदे गटाची देखील होती, पण ही इच्छा पूर्ण नाही झाली. त्यामुळं शिंदे समर्थक अस्वस्थ झाले, आजही अस्वस्थ आहेत. ही अस्वस्थता अजूनही किंचित सुद्धा कमी झालेली दिसत नाही. आता तर काय म्हणे, एकनाथ शिंदे आजही जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहेत. एकनाथ शिंदे हे जरी रेकॉर्डवर उपमुख्यमंत्री असले तरी जनतेच्या मनातील ते मुख्यमंत्रीच आहेत असं वक्तव्य शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने यांनी केलं. बघा, पूर्वी असाच एकदा एक प्रकार देवेंद्र फडणवीस यांच्या बाबत देखील झालेला होता. जनतेच्या मनातील मुख्यमंत्री मीच आहे असं विधान पंकजा मुंडे यांनी केलं होतं. अर्थातच त्याचे वेगवेगळे पडसाद राजकारणात म्हणजे भाजपात उमटले होते. आता शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने यांनी एकनाथ शिंदे यांना जनतेच्या मनातील मुख्यमंत्री करून टाकलं. आता म्हणजे बघा, आता ही जनता म्हणजे नक्की कोण हे त्या माने यांनाच माहीत. पण बघा, हे भाजपला आवडेल का, आवडलं असेल का? एकनाथ शिंदे हे जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहेत, तर मग फडणवीस यांचं काय हो? जनतेच्या मनात फडणवीस यांचं स्थान उरलं नाही असं शिंदे गटाला सुचवायचं आहे की काय? की फौजदाराचा हवालदार व्हावं लागलं ही सल कायम टोचत आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असणं शिंदे गटाला अजूनही मान्य होत नाही असं त्या विधानावरून तरी दिसतं. भाजपा कदाचित या विधानाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं करेल किंवा केल्याचं दाखवेल, पण आतून मात्र त्यांना हे सहन कसं होईल हो? नाहीतरी शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये शीतयुद्ध सुरू असल्याच्या बातम्या नेहमी येतच असतात.
एकनाथ शिंदे हे जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहेत या विधानावरून काही भडका उडू शकतो याची अप्रत्यक्ष कबुलीच भाजपचे नेते नारायण राणे यांनीच दिलेली आहे. पत्रकारांनी नारायण राणे यांना छेडलं असता ते म्हणाले, असे प्रश्न विचारून आग लावायचं काम करू नका. म्हणजे बघा, या विषयावरून राजकारणात आग लागू शकते याची सरळ सरळ कबुलीच राणे यांनी दिली. भाजपाचे मंत्री गिरीश महाजन यांनी तर बघा मधाचं बोट लावलं आणि कडू गोळी शिंदे गटाला दिली आहे. महाजन म्हणाले, याव मग यात वावगं काही नाही, ते जनतेच्या मनातील मुख्यमंत्री असतील. म्हणजे कोण? एकनाथ शिंदे. ते जनतेच्या मनातील मुख्यमंत्री असतील, पण सध्या रेकॉर्डवर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत. याचा सरळ सरळ अर्थ असा होतो, कोणाला काही स्वप्न पडत असतील तर पडू द्या, बघू द्या, वास्तव मात्र वेगळं आहे, जे सत्य आहे ते समोर आहे. आणि बघा ते खरंही आहे. पण यातून एक मात्र नक्की दिसलं, एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री होता आलेलं नाही याची सल शिंदे गटाच्या मनात कायम आहे. भाजपातून याचे काय पडसाद उमटतात हे आता पाहावं लागेल आणि पाहूया आपण. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.